एन डी आर एफ चे पथक सातारा जिल्ह्यात दाखल. सातारा जिल्ह्यात पश्चिमेकडील पाटण, महाबळेश्वर, वाई, जावळी, सातारा, कराड या तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे संभाव्य पूर परिस्थिती, दरड कोसळणे, अन्य दुर्घटनांना तात्काळ प्रतिसाद देणे आणि शोध व बचाव कार्य सुनियोजित पार पाडण्यासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात एक जुलै दोन हजार चोवीस रोजी एन डी एफ आरचे पथक दाखल झाले. या पथकासोबत एकूण तीस व्यक्ती असून दोन पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी आहेत. सद्यस्थितीत सदरचे पथक कराड येथे तैनात करण्यात आलेले आहे. सदर पथकासमेत आवश्यक यंत्रसामुग्री व त तज्ज्ञ मनुष्यबळ उपलब्ध आहेत. जिल्ह्यात कोठेही आपत्तीजनक परिस्थिती उद्भवल्यास तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी सदरचे पथक सज्ज ठेवण्यात आले. या पथकातील टीम कमांडर सुजित पासवान तसेच निरीक्षक राजेंद्र कांबळे. पथकातील सदस्यांचे स्वागत निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, उपविभागीय अधिकारी कराड अतुल मेहत्रे तसेच कराडचे प्रभारी तहसीलदार चंद्रशेखर शितोळे यांनी केलं आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.